टास्क फ्रॉड म्हणजे काय? तुम्हाला म्हणतात आता प्रत्येकाला एक एक नोकरी आहे, ती पुरेशी नसते.
हं, हं.
आपल्याला कुठे ना कुठेतरी एक एक्स्ट्रा इन्कम हवा असतो, साईड इन्कम म्हणून.
बरोबर, बरोबर.
तर तुम्ही एक यूट्यूबच्या व्हिडिओला लाईक द्या किंवा रिव्ह्यू द्या कुठेतरी, तुम्हाला एका रिव्ह्यूसाठी शंभर रुपये देणार.
हं. हं.
तुम्ही दिवसाला फक्त पाच रिव्ह्यू द्या, तुम्हाला पाचशे रुपये मिळतील.
हं. हं.
असा तुम्हाला फोन येतो, तुम्ही म्हणता येस रेडी, पहिले पाच रिव्ह्यू दिले की तुम्हाला पाचशे रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात.
जमा.
मग म्हणतात तुम्हाला आम्ही व्ही आय पी मुवमेंटमध्ये चूज करतोय, तुम्हाला आता हजार रुपये एका लाईकला मिळणार, पण त्यासाठी एक अट आहे, तुम्हाला एक बेसिक इन्स्टॉलेशन फी भरायला लागेल, ती फक्त हजार रुपये तुम्ही भरा.
हं. हं. हं.
मग आपण एक हजार रुपये त्यांच्या अकाउंटला भरतो, व्ही आय पीचा टॅग घेतो, मग तुम्हाला पाच रिव्ह्यूचे पाच हजार मिळतात.
हं. हं.
तुम्हाला त्यांनी दिले ॲक्च्युली चार हजार, एक हजार तुम्हाला दिले असतात. आता म्हणतात तुमचं व्ही व्ही आय पीमध्ये करतो आम्ही सिलेक्शन, पण त्यासाठी फीज जरा जास्त आहे, तुम्हाला पन्नास हजार रुपये इन्स्टॉल करायला लागतील आणि एव्हरी रिव्ह्यू तुम्हाला दहा हजार रुपये मिळतील.
बरोबर. हं. हं.
मग आपण पन्नास भरतो. मग ज्या वेळेला पाचशे पन्नास द्यायचे असतात त्याला एवढा सिस्टम एरर आहे.
हं. हं.
थोडक्यात आपल्या पेटीएमवर, आपल्या बँक खात्यावर किंवा फोनपेवर एक विश्वास येतो वॉलेट या संस्कृतीवर, पद्धतीवर सॉरी.
हं.
तर वॉलेट जी पद्धत आहे आपली, त्या वॉलेट आपल्याला वाटतं डिजिटली पैसे दिसतात म्हणजे माझे आहेत. तर इमॅजिन करा तुमच्या फोनपेच्या वॉलेटला पैसे आहेत, ओके, तुम्हाला वाटतं ते आहेत, कोण गॅरंटी घेत आहे?
हं. हं, हं. हं.
ते फक्त जर दिसणारे पैसे, तसेच हे एक प्रणाली यूज करतात वॉलेटची, त्यांचा स्वतःचं वॉलेट लॉन्च करतात आणि त्यावर दाखवतात तुमचे पैसे सेफ आहेत.
बरोबर.
तुम्हाला वाटतं हो हो माझे पैसे वाढत आहेत, पण ते पैसे कधी वाढत नसतात.
बरोबर.
तुमच्याकडून इन्कम टॅक्सला अडवलं आहे करत करत एक लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाख कधी कळत.